नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 25 जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळ्याचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. मागच्या बाजाराला काही आले नव्हते, आजच्या बाजाराला काही आलेले आहे मित्रांनो. शेतकरीचे आपण आपल्याला पाहायला भेटत आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर शेतकऱ्यांच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई राहिल्या तर तुम्हाला त्या दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
माल.
काही जनलेले आहे का दोन्ही?
दोन झालेल्या आहेत.
हिला किती दूध आहे?
हिला 6, हिला 5.
एकीला 6, एकीला 5 चालू आहे का?
1 किलो 5.
काय किमती यांच्या
ही सांगायची 90,000 रुपये.
जोड्याचे का?
जोडीची.
तर मित्रांनो जोडीचे 90,000 रुपये सांगायला किंमत आहे. दोघी जनलेले आहे मित्रांनो.
हे समोर बच्चा आहे.
हे समोरचे बच्चे त्यांचे आहे मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर संजय पाटीलशी संपर्क करू शकता. त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. घ्या थोडं पुढे ओढा. अरे वा. तर दोघी जनलेल्या गाई मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला बजेट रेंजच्या गाई पाहायला भेटणार आहे. 40,000, 30,000, 35,000. तर नेहमी त्या नक्की त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू शकता तुम्ही. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं.
8407980323.
0323. आता किती अपेक्षा आहे या?
आई दुसरा देते.
ती तिसरं आहे तिचं, हिचं दुसरं आहे.
हां हां.
बरं, एकदम सुखाने आणि आराम दूध का?
सुकाने बिगर बावला शिराजी.
बिगर बावल्याचं राहतील का? बरं. तर मित्रांनो एकदम दूध एकदम सुखाने बिगर बावल्याचे आहे. तर तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. 90,000 रुपये जोड्याची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जर गाई घ्यायचं असतील तर संपर्क करायला विसरू नका. त्यांच्या घरी सुद्धा गाई असतात मित्रांनो. आता घरी आहेत का विकले आहेत आपण?
घरी आहे दोन अजून.
दोन घरी आहेत आपल्या अजून.
हां.
तर मित्रांनो घरी अजून सुद्धा दोन गाई आहेत आणि या दोन आता मार्केटमध्ये आणलेल्या आहे. नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. तर चला बरं. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो का दूध आले काय? किती दूध येईल?
6 आहे दोन्ही टाइम ना.
दोघी टायमाचं 6 आहे.
हा, तिला 5 आहे.
तिला 5 आहे. बच्चा वारले का दोघींचे? आणि किती महिने झाले जणायला तिच्या?
तरी पण तिले जायले 5 एक महिना.
तिचे 5 महिने आणि 4 महिने.
4 एक महिना.
तर मित्रांनो 5-4 महिन्याचे जनलेले आहे दोघी गाई. कुठले आहे भाऊ आपण? वगाडीचे आहे का? कुठले वगाडी? सोनगी मोठी वगाडीचे आहे का? बरोबर. दूध काढायला काय टेन्शन नाही ना? आरामाने काढतो, आरामाने काढतो का? बरं. किती यांची सांगायला किंमत?
40,000.
हिचे 40,000, तिचे 30,000. तर मित्रांनो हिचे 40,000 आहे, तिचे 30,000 आहे. हो, नंबर आहे का दादा तुमचा? बोला बरं.
9370 2178.
थोडं जोराने बोला.
93702178.
चालेल चालेल. इथं काय बाजारमध्ये मागणी वगैरे लागली का? तिथं बाजारमध्ये मागताय का कोणी? चालू आले का तुम्ही? बरं, आपण शेतकरी ना? शेतकरी. तर मित्रांनो, शेतकरीच्या गाई आहे. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर संपर्क करू शकता. 4-5 महिने झालेले आहे. तर तुम्हाला कमीच असतं मित्रांनो, वारंवार की शेतकऱ्यांच्या गाई दाखवा, तर त्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांच्या गाई दाखवलेले आहे. पण तुम्हाला ते आता तुम्हाला गाई दाखवले मित्रांनो. आता शेतकऱ्याच्या कसं आहे मित्रांनो, सहसा शेतकरी चांगले दुधावाले गाई आणत नाही मित्रांनो. आता इथं चांगल्या दुधाच्या गाई नाही मित्रांनो. आता वरती तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार, तर तुम्हाला त्या पण दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची गाय आलेली आहे बाजारामध्ये, एकच नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पॉवरफुल गाय आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आजपर्यंत धुळे मार्केटला अशा क्वालिटीची गाय आलेली नाही मित्रांनो.
बिन बावले पिळा बरं का दादा, बिन बावले पिळायची.
असं आहे का?
हो, बावला मिवला काही लागत नाही, एकदम गरीब गाय.
बिगर बावल्याची आहे मित्रांनो, एकदम गरीब आहे का?
हो, चिकच आहे तिला.
आता किती दूध चालू आहे तिला? किती तरी एका टायमाला 14 लिटर आहे का?
14 लिटरची की सात
का दोघं टायमाचा?
दोघं टायमा सात सात. आता काय ताजी झाली, कालच आणलेली.
दोघं टायमाला. तर मित्रांनो, कालच जनलेली आहे, त्यामुळे तिला 14 लिटर दोघं टायमाचा चीक चालू आहे. 100% तिचं दूध वाढणार आहे मित्रांनो. आता कसं आहे, कास वगैरे तर भरपूर आहे मित्रांनो, ते खोटं नाटक बोलू शकता पण ते बोलत नाही मित्रांनो, त्यांचा नेहमीचा व्यापार आहे. काय दिलाय तिने?
हा गांडे.
काय दिलं? काय दिलं? गोरा दिलेला आहे का? बरोबर. तर मित्रांनो, गोरा दिलेला आहे. गाय वगैरे बघू शकता, एकदम जबरदस्त कास वगैरे आहे. किती दाब्याची री?
दुसऱ्या वेतात
काय म्हणतायची किंमत वगैरे?
1.5 सांगितले.
1.5 सांगायला आहे का?
हा, सांगायला कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरोबर. तर मित्रांनो, 1.5 सांगायला किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल.
10 प्लसची गाय ना, 20 लिटरची गाय.
20 लिटरची गाय असणार आहे मित्रांनो. आता सध्या कमी तिला दूध चालू झालेली, 2-3 दिवस झालेली. भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
आपला 9284478740 हा नंबर आहे आपला.
गाव तुमचं?
हा, बोरवीर.
बोरवीर का? बरं.
हा,
तर मित्रांनो, धुळे बोरवीरची, तर नक्की संपर्क करू शकता. 20 लिटरची गाय असणारी. चालेल भाऊ. तर इकडं पण तुम्हाला हे पण बोरवीरचेच व्यापारी मित्रांनो, तर तुम्हाला काय दाखवतो.
नाही काय ते गरीबात राहतो मग त्या
आता दिवस लागेल काढायचं आली गाडी.
काय झालं?
गाडी काढायचं होतं, लेट आला तुझा पाच दिली ना.
गेले का?
या समोर काढून घेऊ ना.
चालेल चालेल. आपली काही काय म्हणता याची? तर मित्रांनो, आपलं बोरवीरचे व्यापारी आणि दडवेलचे आहे मित्रांनो, हे दडवेलचे आहे.
दळवेलची दळवेलची
आणि बोर इथं 2-3 गावात तिकीचे, 3 गावाचे तुम्हाला व्यापारी पाहायला भेटतील जास्त करून इथं. तर इथे किती भाव सांगायला?
सांगायला 18 दूध, 18.
18 लिटर दूध आहे का हिला? तर मित्रांनो, 18 लिटर तिला दूध चालू आहे. किंमत किती म्हणता याची? किंमत किती?
85,000 रुपये.
85,000 रुपये.
85.
तर मित्रांनो, फक्त सांगायला 85,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. टॉप क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे मित्रांनो आज बाजारामध्ये दुधाच्या, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे. तर 85,000. अरे वा. तर कोलपाटची गाय मित्रांनो, जनलेली का गावाने भाऊ? गावाने का? अजून 8 दिवस बाकी गाईला. किती म्हणता याची किंमत वगैरे? 90,000 रुपये सांगताय का? बरं. तर मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होईल. तर मित्रांनो, 90,000 रुपये फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. एकच नंबरची टॉप क्वालिटीची गाय आणलेली मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे मित्रांनो, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. अरे वा. एकच आहे का आपल्याकडे आज?
आपल्याकडे एक ती विकली.
ती विकली का तुम्ही?
हा, विकली ती.
कोणती इकडची बांधलेली का तिकडची का?
तिकडची. हा,
काय भावान दिली ती?
ती 72,000ची.
72ला दिलेली का? तर मित्रांनो, ती एक गाय दिलेली त्यांनी 72,000ला भाव आहे. बरोबर. आता घरी आहेत का आपल्याकडे काही?
घरी आहेत ना, 4-5 गाई आहेत ना घरी.
4 गाय दूधवाले आहे ना?
दूधवाल्या ते.
बरं, आपला नंबर सांगा बरं.
8459745928, गाव दळवेल.
28, गाव दडवेल. बरं बरं. तर मित्रांनो, दडवेलचे व्यापारी तुम्हाला नेहमी त्यांच्याकडं गाय वगैरे पाहायला भेटणार आहे.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर तुम्हाला दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तसा त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. दुसऱ्यामध्ये आहे का? बरोबर. तर मित्रांनो, जास्त करून व्यापाऱ्यांकडे तुम्हाला पण दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्याच तुम्हाला काही पाहायला भेटणार आहे, कारण की पुढं ते शेतकरी घेता म्हणजे 2-3 वर्ष त्यांना पण त्यांचा घरी राहते मित्रांनो काही, त्यामुळे तुम्हाला इथं जास्त करून दुसऱ्या तिसऱ्या वेतातले तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे व्यापाऱ्याकडं. जशी आता व्यापाऱ्यांच्याकडे गाई मित्रांनो, तशी आता शेतकऱ्यांकडे तशा क्वालिटीच्या गाई आलेल्या नाही, काही आटलेल्या गाई आहे, त्यामुळे आपण त्यांचा व्हिडिओ बनवलेला नाही. दिली का? काय भाव दिली ती? 81ला दिलेली का? तर मित्रांनो, ही देवीदास चव्हाण यांनी गाय दिलेली आहे 81ला. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनल ते नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.